कर्माचे फळ. तुमच्या आयुष्यात तुमचा मुलगा बनून, मुलगी बनून, सून बनून, जावाई बनून कोण येतं, त्यांच्याशी तुमचं काही घेणं देणं असतं, ते पूर्वजन्माच्या ऋणानुबंधानुसार तुमच्या पोटी जन्म घेतात. कधीकधी आपण असं म्हणतो की यांना माझ्याकडून हे घेतलं ते दिलं नाही, पण काय माहिती ते त्याने खरंच आपल्याकडनं घेतलं की ते आपलं मागच्याच जन्माचं होतं. जे आपण देऊ आणि घेऊ ते आपल्याकडे फिरून परत येणार आहे. कर्मफळ प्रत्येकाला मिळतं, ते कुणालाच चुकत नाही. फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. एक शिपाई होता. त्याचं आपलं असं कोणीच नव्हतं, ना आई ना बाप, ना बहीण ना भाऊ. त्याची जी पण काही मिळकत होती ती तो साठवून ठेवत असे. एक दिवस त्याची ओळख एका व्यापाऱ्यासोबत होते. व्यापाऱ्यासोबत हळूहळू त्याची फार घट्ट मैत्री होते. काही दिवसांनंतर व्यापाऱ्याने सांगितलं की तुझी जी काही मिळकत आहे ती तू अशीच ठेवतोस, त्यातून तुला काहीही फायदा होत नाही. पण जर तू ते व्यापाऱ्यामध्ये लावशील तर तुला देखील त्याचा खूप सारा फायदा होईल. शिपायाला देखील ही गोष्ट पटली. त्याने विचार केला की माझे लग्न झाल्यानंतर या होणाऱ्या नफ्यामुळे माझ्या बायको मुलांचं जीवन खूप चांगलं होईल. त्यामुळे त्याने आपली जी काही मिळकत होती ती सर्व व्यापाऱ्याला त्याच्या व्यापाऱ्यामध्ये लावण्यासाठी देऊन टाकली. आता काय झालं की व्यापाऱ्याला आणखी पैसे मिळाल्यामुळे त्याने आपला व्यापार आणखी वाढवला आणि त्यामध्ये त्याला खूप सारा फायदा झाला. जो अगोदर जितका श्रीमंत होता त्यापेक्षाही जास्त श्रीमंत आता तो झाला होता. व्यापारी तर खूपच आनंदात होता. त्यातल्या त्यात एक दिवस लढाई सुरू झाली. लढाई सुरू झाल्यामुळे त्या शिपायाला लढाईवरती जावे लागले. त्या लढाईवर जाण्यासाठी त्या शिपायाला जी घोडी दिली होती तिला लगाम लावल्यावर ती थांबायचं नाव घेत नसे. असे करता करता ती घोडी नेमकी दुश्मनांच्या छावणीत जाऊन थांबली. आता दुश्मनांच्या छावणीत गेल्यावर तिथे दुश्मनांनी शिपायाला पकडले आणि त्याला ठार केले. शिपाई मारला गेला. ही गोष्ट जेव्हा व्यापाऱ्याला कळली तेव्हा तो खूप आनंदित झाला, कारण आता आलेला नफा होता आणि मुद्दल व्यापाऱ्याला कुणालाच द्यायची नव्हती. घेतली होती तो तर आता मरण पावला होता. शिवाय शिपायाचं कोणी वारस देखील नव्हतं. त्याच्यामुळे सर्व पैसा आता व्यापाऱ्याकडेच राहणार होता. असेच 2-3 वर्ष निघून गेली. त्यानंतर व्यापाऱ्याच्या घरी पुत्ररत्न झाला. व्यापारी खूप आनंदित झाला. त्याने पूर्ण गावभर मिठाई वाटली.
व्यापाऱ्याचा तो मुलगा खूपच हुशार होता. व्यापारी देखील त्याला खूप चांगले शिकवत होता. त्याच्या शिक्षणावर अधिकाधिक खर्च व्यापारी करत होता, ज्यामुळे मुलगा मोठा होऊन उच्च शिक्षित बनू शकेल. जसा जसा मुलगा मोठा होत होता तसा तसा व्यापारी खूप आनंदित होत होता. जेव्हा मुलाचं पूर्ण शिक्षण झालं, मुलगा मोठा झाला, तेव्हा व्यापाऱ्याने ठरवलं की आता आपला मुलगा मोठा झाला आहे, तेव्हा आपण मुलाचं लग्न करून द्यावं आणि हा सर्व कारभार मुलाच्या हाती सोपवावा. आपण मात्र आता संन्याश्रम घ्यावा. त्याचबरोबर त्यांनी मुलगी बघितली, लग्न ठरले. लग्नाच्या दिवशी तर व्यापारी खूपच आनंदात होता. त्याचा आनंद गगनात मावत नव्हता, कारण मुलगा खूप हुशार होता. त्याचे शिक्षणही खूप चांगले झाले होते. आता मुलाचे लग्न झाले होते. व्यापारवृद्धी पण खूप चांगली झाली होती. त्याने आता विचार केला की आपण या सर्व व्यापातून मोकळे झाले आहोत. पण लग्न झाल्यानंतर काही दिवसांनंतर मात्र मुलगा खूप आजारी पडला. व्यापाऱ्याने खूप सारे डॉक्टर, वैद्य, हकीम सर्व काही करून पाहिले, मात्र मुलाला कशाचाही गुण येत नव्हता. जो जितके सांगेल तितके पैसे व्यापारी खर्च करत होता, पण मुलाच्या प्रकृतीत मात्र कशाचाच फरक पडत नव्हता. एक दिवस डॉक्टरांनी सांगितले की आता संपलं, आता तुमचा मुलगा वाचणार नाही. त्याला जो असा आजार झालेला आहे त्यामुळे येत्या 2-3 दिवसांमध्ये त्याचा मृत्यू होणार आहे. डॉक्टरांचे हे बोलणं ऐकून मात्र व्यापाऱ्याला खूपच दुःख झालं होतं. त्याला काय करावं सुचत नाही. तो रडत रडत आपल्या मुलाला घेऊन घरी जात असतो. तेव्हा घरी जाताना त्याला रस्त्यामध्ये एक सद्गृहस्थ भेटतो. त्याने व्यापाऱ्याला विचारलं, काय झालं, तुम्ही इतके दुःखी का आहात? तेव्हा व्यापाऱ्याने सांगितलं की हा माझा मुलगा आहे, हा खूप हुशार आहे, हा खूप शिकला आहे. त्याचे लग्न झाले आणि त्यानंतर हा आजारी पडला. मी खूप सारी औषधे केली, पण आता डॉक्टर सांगत आहे की हा वाचणार नाही. तेव्हा त्या गृहस्थाने सांगितले की अरे, इतकीच गोष्ट आहे, त्याच्यासाठी तुम्ही इतके दुःखी आहात. आमच्या गावामध्ये एक वैद्यबुवा आहेत. ते वैद्यबुवा अगदी मेलेल्या माणसाला देखील खाडकन उठून उभे करतात आणि तुमचा मुलगा तर जिवंत आहे. तुम्ही त्याच्याकडे त्याला घेऊन जा, ते तुम्हाला फक्त 2 आण्याचं औषध देतील.
आणि त्या 2 आण्याच्या पैशांमध्ये तुमचा मुलगा खाडकन उठून उभा राहील. हे ऐकल्याबरोबर व्यापारी खूपच आनंदित होतो. तो पटकन आपल्या मुलाला त्या वैद्यांकडे घेऊन जातो. वैद्य मुलाला पाहतात आणि 2 आण्याचा पुडा त्याला देतात आणि घरी जाऊन त्याला ते देण्यास सांगतात. व्यापारी आपल्या मुलाला घरी घेऊन जातो. घरी आल्यावर वैद्याने दिलेली पुडी त्याला खायला देतो. ती औषधाची पुडी खाल्ल्याबरोबर त्याचा मुलगा मरण पावतो. आता मात्र व्यापारी खूप म्हणजे खूपच दुःखी होतो. त्याला काय करावं ते कळतच नाही. तो रडत होता. त्याची बायको देखील रडत होती. नवी नवरी देखील रडत होती. संपूर्ण गाव रडत होते. सर्व वातावरण शोकाकुल झालेलं होतं. तेव्हा तिथूनच एक महात्मा जात होता. तेव्हा महात्म्याने हे शोकाकुल वातावरण पाहिलं. तेव्हा ते तेथे आले आणि त्यांनी विचारलं की काय झालं आहे, तुम्ही सगळे इतके दुःखी का आहात? तेव्हा तेथील एका गृहस्थाने त्या महात्म्याला सांगितले की हा जो मुलगा आहे तो अगदी तरुण होता. त्याचं आत्ताच लग्न झालेलं होतं आणि तो मरण पावला आहे, म्हणून सर्वजण दुःखी आहेत. आता ते महात्मा त्या व्यापाऱ्याकडे जातात आणि त्याला म्हणतात, काय झालं, तू इतका रडतो का आहेस? तेव्हा व्यापारी म्हणाला, माझा मुलगा इतक्या तरुण वयामध्ये मृत्यू पावलेला आहे, तर मी रडू नको तर काय करू? तेव्हा महात्मा त्याला म्हणाले, अरे पण त्या दिवशी तर तू खूप आनंदात होतास. तेव्हा व्यापाऱ्याने विचारलं, कोणत्या दिवशी? तेव्हा महात्मा म्हणाले की ज्या दिवशी त्या शिपायाने त्याची जमापुंजी तुला दिली होती तेव्हा. व्यापारी म्हणाला, हो, त्या शिपायाने ती त्याची जमापुंजी मला माझ्या व्यापारात लावण्यासाठी दिलेली होती. त्यामुळे मी आनंदात होतो, कारण त्यामुळे माझा व्यापार अजून वाढणार होता. त्यानंतर महात्मा म्हणाले की पण त्यानंतर देखील तर तू खूप आनंदात होतास, तू खूप आनंद साजरा केला, तू पूर्ण गावामध्ये पेढे देखील वाटले. तेव्हा व्यापारी म्हणाला, कधी? तेव्हा महात्मांनी सांगितलं, तू खूप आनंदित झालास त्या ज्या दिवशी शिपाई मरण पावला आणि त्यानंतर तू जेव्हा तुला मुलगा झाला तेव्हा तू पूर्ण गावामध्ये पेढे वाटले. तेव्हा व्यापारी म्हणाला, शिपाई मरण पावला तेव्हा मी आनंदात होतो, कारण मला आता त्याचे पैसे परत द्यावे लागणार नव्हते, कारण त्याला कोणीही वारस नव्हतं. जेव्हा मला मुलगा झाला तेव्हा मी मिठाई वाटली, कारण मुलगा झाल्यावर आनंदी वातावरणामध्ये सर्वजणच पेढे वाटतात, म्हणून मी देखील वाटले.
त्यानंतर महात्मा म्हणाले, पण त्या दिवशी तर तुझे पाय अगदी जमिनीला टेकत नव्हते, तू तर खूपच आनंदात होतास. तेव्हा व्यापाऱ्याने विचारलं, कोणत्या दिवशी? तेव्हा महात्मा म्हणाले की ज्या दिवशी तुझ्या मुलाचा विवाह होता. व्यापारी म्हणाला की आता माझ्या मुलाचा विवाह आहे म्हटल्यावर मी तर आनंदात राहणारच. प्रत्येक वडिलांचे ते स्वप्नच असतं. तेव्हा महात्मा त्याला म्हणाले की इतक्या सगळ्या दिवशी जर तू इतका आनंदात होतास तर मग आज तू दुःखी का आहेस? तेव्हा व्यापारी म्हणाला की आज तर माझा मुलगा मरण पावला आहे, त्यामुळे मी दुःखी आहे, त्यामुळे मी रडतो आहे. तेव्हा महात्मा त्याला म्हणाले की तू दुःख करण्याचं काहीही कारण नाही. तू शिपायाकडून जे पैसे घेतले होते ते पैसे घेण्यासाठी तो शिपाई तुझा मुलगा बनून आला होता. मुलगा जेव्हा जन्माला आला तेव्हा तू मिठाई वाटलीस, मुलाच्या शिक्षणावरती तू खर्च केलास, मुलाच्या राहणीमानावर तू खर्च केलास, त्याला राहिलेली रक्कम जी होती ती तू मुलाच्या लग्नात खर्च केलीस. आता शिपायाने तुला दिलेली मुद्दल संपली होती, त्याच्यावरती तुला जो नफा झाला होता तो सर्व नफा दवाखान्याच्या रूपामध्ये खर्च झाला. आता सर्व खर्च झाल्यावरती त्या पैशांमध्ये फक्त 2 आणी बाकी राहिलेली होती. ती 2 आणी ते शेवटचे 2 आणि तू ते वैद्याला the less. तिथे शिपायाचा सर्व हिशोब संपला आणि तो मुलगा मरण पावला. तेव्हा व्यापारी म्हणाला, ठीक आहे, मी जे पैसे शिपायाकडून घेतले होते ते वसूल करण्यासाठी शिपाई माझ्या मुलाच्या रूपामध्ये माझ्या घरी जन्माला आला होता. पण ही जी त्याची बायको आहे तिचं काय? ती तर आता तरुणच आहे. ती इतक्या तरुण वयामध्ये विधवा झालेली आहे. तेव्हा महात्मा म्हणाले की ही त्या शिपायाची घोडी होती, जी ऐन तारुण्यामध्ये तिच्या मदमस्तपणामुळे शिपाई मरण पावला होता. तिच्या मदमस्तपणामध्ये शिपाई तरुण वयामध्येच मारला गेला होता. त्याची शिक्षा म्हणून ती या जन्मी त्याची पत्नी म्हणून आली. तिने त्याला तरुण वयामध्येच धोका दिला होता, म्हणून या जन्मामध्ये शिपायाने देखील तिला तरुण वयामध्येच धोका दिला आहे. तुम्ही जे केलेले कर्म आहे ते तुम्हाला काहीही करून फेडावेच लागते.
त्याचे फळ तुम्हाला कधी चुकत नाही. केलेले कर्म माणूस विसरतो, पण हा निसर्ग, ही सृष्टी ते कधीच विसरत नाही. आपला बदला घेण्यासाठी जो तो पुन्हा फिरून येतच असतो. म्हणूनच तर म्हणतात ना की आपण केलेले चांगले आणि वाईट कर्म आपला पिच्छा सोडत नसतात. व्हिडिओमध्ये दिलेली कथा जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.